कोपरगाव येथे धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी. कोपरगाव येथे डॉक्टर रामदास आव्हाड यांच्या हॉस्पिटलमध्ये धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी झाली आहे. डॉक्टर रामदास आव्हाड आणि डॉक्टर रिद्धी आव्हाड यांनी आयुर्वेदातील संशोधन आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचे महत्त्व सांगितले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करून डॉक्टर रामदास आव्हाड यांनी दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना धन्वंतरी जयंतीच्या खूप खूप आयुर्वेदिक शुभेच्छा. आज धन्वंतरी जयंती, आरोग्याची आराध्य दैवत भगवान श्री धन्वंतरी यांची आज जयंती दिवस. आयुर्वेदामध्ये आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये धन संपदा हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे आपलं हेल्थ is wealth जे म्हटलं जातं, म्हणजे आपली स्वास्थ्य हेच खरं संपत्ती असते असं सांगितलं जातं. तर या संपत्तीचं रक्षण आयुर्वेदाने कशा प्रकारे करावं, म्हणजे तुमच्या आरोग्याचं रक्षण कशा प्रकारे करावं, हे आयुर्वेदाने अतिशय विस्तृतरित्या सांगितलेलं आहे. आणि यावर्षीची जी थीम आहे Ayurveda for planet and people, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती वैद्य रिद्धी आव्हाड आपणाला देईल.
धन्वंतरी जयंतीची जी थीम आहे ती आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्फत आपण केलेली आहे. त्यांची जी थीम होती ती आहे Ayurveda for people and planet. तर याचा अर्थ असा आहे, आपण जी संकल्पना केलेली आहे याचा अर्थ असा आहे की इथे तुम्ही बघू शकता एक लहान बाळ आम्ही दाखवलेला आहे. ह्या म्हणजे प्रत्येक मनुष्य जन्मतः जेव्हा येतं तर त्याच्यासमोर दोन ऑप्शन्स असतात, एक हे लाईफस्टाईल आणि दुसरं हे लाईफस्टाईल. हे जणू काही आयुर्वेदाचा कल्पवृक्षच आपण इथे दाखवलेला आहे. त्याच्यापैकी आपण सहसा बघत असतो की मोस्टली लोकांची आजकालची जी जीवनशैली आहे ती अशा प्रकारेच आहे, ज्याच्यामध्ये फास्ट फूडचं आपण सेवन जास्त करतो, आपण आपल्या परिवाराला जास्त वेळ देत नाही, आपण दिनचर्या ऋतुचर्या जी काय आयुर्वेदमध्ये सांगितलेली आहे ती पालन करत नाही. ह्याच्यामुळे आपलं जे आयुष्य असतं ते अशा सुकलेल्या झाडाप्रमाणे असतं, ज्याच्याने आपण म्हणू शकतो की आपल्या आयुष्यामध्ये जे स्वतःचं स्वास्थ्य रक्षण आमच्या आयुर्वेदने सांगितलेलं आहे ते कुठेतरी याच गोष्टींमुळे कमी पडतं आहे. आपल्यामध्ये कुठे ना कुठे ते सॅडनेस किंवा वेगवेगळे फॅक्टर्स जे आहेत जे आम्ही मेन्शन केलेले आहेत ते आपण बघू शकतो. तर त्यामुळे हे आम्ही या साईडला दाखवलं आहे. तसंच हे जे दुसरं साईड आपण बघू शकतो ती पूर्णपणे ग्रीनरी आहे, पूर्ण प्रफुल्लित झालेली ती साईड आहे. तर त्याच्यामध्ये आपण असं दाखवलं आहे की जे काही आयुर्वेदने सांगितलं, दिनचर्या ऋतुचर्या जे काही पॉईंट्स आहेत ते जर आपण फॉलो केलं तर त्यामुळे आपली जी लाईफ आहे ती याच कल्पवृक्षाप्रमाणे जे हिरवळ आहे त्याप्रमाणेच आपलं लाईफसुद्धा हिरवळ होणार आहे. आणि जर तुम्ही व्याधीग्रस्त असाल तरी म्हणजे हे या साईडचं जे काय आपण फॉलो करतो या सगळ्यामुळे जर आपण व्याधीग्रस्त झालेलो असू तर आयुर्वेदने सुद्धा त्यासाठी उपाय आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे, ते आहे पंचकर्म. तर हे पंचकर्म पण फॉलो करून आपण पुन्हा एकदा रिसेट आपली लाईफ हीच करू शकतो. ही आपली संकल्पना यावर्षीची आहे. तर हे सगळं मी बोलून तुम्हाला पुन्हा एकदा निवेदन करते की आयुर्वेद हे आपल्या शास्त्राने, आपल्या जगाने, सॉरी, आपल्या भारताने आपल्याला दिलेलं एक संपूर्ण शास्त्र आहे, एक परिपूर्ण शास्त्र आहे.
So I wish you all very happy Diwali and happy Dhanvantari Jayanti. धन्यवाद.